नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळीच गाडी काढला आणि बाहेर पडलेला. तर आज होतो रविवार आणि रविवार म्हटलो का कोकणी माणसाक ना जरा काहीतरी वास होयो. तर ह्याच वासाचा शोध घेत आम्ही पोचलो नांदगावात. तर आत्या आणि मी अकडे नांदगावच्या मार्केटला येलो, कारण की अकडे ना मासे एकदम फेमस होते अकडचे. तर तेच नेऊसाठी आम्ही इलेलो आहोत. तर अकडे आज सुद्धा बाजार सुद्धा अकडे तिकडे भरलेलो दिसता. रविवारचं पूर्ण बाजार पॅक होतो आणि आपल्याक घेवचा होता काय तर मासे. तर काय काय मासे त्या बघूसाठी आत्या आपला पुढे चलवता. तर बघूया आता काय काय मासे भेटतात ते. सुरुवात केलं मासे बघू तर मासे सगळे फ्रेश आणि ताजे दिसत होते. बांगड्यांचं बाजार लय जरा मोठं दिसत होतो, कारण की अकडे बांगडे जरा शंभराचे नेलं का काम होता. तर बांगड्यांबरोबर टोळ, त्याच्यानंतर सुळे, त्याच्यानंतर कोलंबी, त्याच्यानंतर हलवो अशा प्रकारे वेगवेगळे मासे होते. तर आत्तेन जरा आपल्या आपण बाहेर पडलो ना माशांका का आजूबाजूची म्हणतली माका शंभराच्या आण दोनशेच्या आण. तसेच आमच्या बाजूच्या काकीनसुद्धा मासे आणून दिले, ते सुद्धा घेवचे होते. जरा एकाच ठिकाणी जग बघून चलाचा नाही, त्याच्यामुळे जरा आतल्या साईडला गेला. आतल्या साईडला गेला तर भाव सगळं तोच होतो. अकडे तकडे विचारून बघितला आणि त्याच्यानंतर परत तिच्याकडे दिला. काका भाव करी होते पण पाचशेच्या खाली नाही असा म्हणत होती ती. तर त्याच्यानंतर मग फायनली आत्यानसुद्धा एक मोठं मासं घेऊचं ठरवल्या. तर हलवं म्हटलं दे तू आता, ऐकत तर नाही, तर पाचशेकच हलवं घेतला आणि तिनं केल्यान सोलूक चालू. तर हलव्याची बारीक बारीक कापा वगैरे करून घेतला, कारण की खाऊकसुद्धा बरा. तर कोकणी माणसाक ना जर तसा काहीतरी असला काय दोन घास जरा चढत जातात. तर अशा प्रकारे नांदगावच्या बाजारातून मासे वगैरे घेतला आणि फायनली चालला घरात. तर म्हणजे कसं वाटलं व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब.